श्री स्वामी समर्थ. उदे गांबे उदे उदे. सध्या नवरात्री चालू आहे. नवरात्री आपली 3 ऑक्टोबरपासून चालू झाली आहे आणि आज आहे सहावी माळ. या सहाव्या माळेचा आजचा रंग आहे लाल आणि त्याच्यानंतर आपल्याला आज कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. कात्यायनी देवीला आपल्याला कर्दळीच्या पानापासून बनलेला फुलांचा म्हणजे पानांची माळा देवीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आजचा रंग लाल आहे आणि लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. त्याचप्रमाणे ते संघर्षाचंही प्रतीक आहे. ही नवरात्री आपल्याला खूप छान जात असेल आणि देवी माता आपल्याला प्रत्येक क्षणी कोणत्या ना कोणत्याही संकेत देत आहे. तर हे कोणते संकेत असतात? जर आपण देवी मातेची पूजा करतोय, अर्चना करतोय, मने भावे तिची श्रद्धा करतोय, तर देवी माता आपल्याला कोणकोणते संकेत देते की आपली पूजा, आपली जी भक्ती आहे ती देवीपर्यंत पोहोचते आहे. आई भगवतीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी तर आहेच, पण ह्या नवरात्रीमध्ये असं काय घडलं की देवी माता आपल्याला तिचे संकेत देते की तिचा आशीर्वाद आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचत आहे. हे कोणते संकेत आहे? तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा संकेत आहे म्हणजे आपण घरामध्ये जो नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा तेवणार आहोत त्याच्यामध्ये फूल निर्माण होणे, किंवा जर तुम्हाला अखंड दिवा नाही जमत आहे तर तुम्ही जो काही दिवा लावताय त्याच्यामध्ये 10-15 मिनिटांमध्ये त्या वातीमध्ये फूल तयार होणे म्हणजे देवी आपल्याला एक प्रकारचा देवी संकेत देत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला स्वप्न पडणे आणि स्वप्नामध्ये एखादी सुवासनी बाई आपल्या घरी येणे, ती आपल्याला सांगते की बाई म्हणजे ओटी भर. एखादी पूर्णपणे तयार झालेली शृंगार केलेली माता भगिनी आपल्या घरी येते, आपल्या दारात येते, हे देवी मातेचे संकेत आहे. किंवा आपल्या स्वप्नामध्ये नारळ दिसणे, आपली कुलदेवता दिसते, हे सुद्धा देवी मातेने दिलेले संकेत आहे. देवी माता प्रत्येक क्षणी आपल्याला संकेत देत राहते की जेणेकरून आपली भक्ती तिच्यापर्यंत पोहोचत आहे. हे संकेत वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. तर त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं, किंवा आपल्या घरी अचानकपणे एखादं कन्या असते ती येते, सहजच येते, पण तो देवी मातेचा संकेत आहे. किंवा काही वेळामध्ये आपल्याला, काही क्षणामध्ये आपल्याला एखादी गोड बातमी ऐकायला येते, हे सुद्धा देवीचे संकेत आहेत. काही वेळा असं होतं की आपण मनामध्ये कोणत्याही प्रकारची तयारी न करता सहज देवी मातेचं दर्शन घेण्यासाठी किंवा स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, नातेवाईकांना भेटण्यासाठी घराच्या बाहेर जातो आणि अचानक आपल्यासमोर कोणीतरी येऊन एक 5,000 रुपयाची किंवा जेवणासाठी भीक मागते. तर ती व्यक्ती दुसरी कोणी नसून देवी मातेचा संकेत असतो. देवी माता बघत असते की तुम्ही त्या व्यक्तीला कशा पद्धतीने मदत करता आणि नकळतसुद्धा आपल्या हातून अनेक जणांना हळूहळू या नवरात्रीमध्ये मदत होते. तर हे संकेत जर तुमच्याबरोबर घडत असतील तर नक्की लक्षात ठेवा की देवी माता आपल्याबरोबर आहे आणि आपण केलेली साधी सोप्या पद्धतीची भक्ती देवी मातेपर्यंत पोहोचत आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्हाला जर असे अनुभव आले तर ते मला नक्की सांगा. त्याचबरोबर काही ठिकाणी भंडारा केला जातो.
तर नवरात्री संपल्यानंतर जेव्हा दसरा असतो ते I think त्यावेळेसच भंडारा प्रत्येक एरियामध्ये वगैरे केला जातो. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या एरियामध्ये जसं भंडारा असेल तर मिठाचं दान तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याचबरोबर डाळ आहे, इतर पदार्थ आहेत म्हणजे तेल आहे, मीठ, डाळ, तेल ह्या पद्धतीचे जे पदार्थ आहेत ते तुम्हाला भंडाऱ्यामध्ये दान म्हणून द्यायचे आहेत. तर हे जे उपाय आहेत हे नक्की करून बघा आणि देवी माता आपल्या बरोबर आहे, तिचे हे संकेत तुम्हाला भेटतात का मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ही नवरात्री कशी चालली आहे ते सुद्धा सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. बोले अंबे मात की जय.